Satark Police Times news.
Ambernath शिवसेनेच्या उपनेत्या सुषमाताई अंधारे यांची उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार राजेश वानखेडे यांच्या प्रचारार्थ सभा. याचवेळी प्रदीप नाना पाटील यांचा काँग्रेसमध्ये पुनर्प्रवेश. महाविकास आघाडीचे उमेदवार श्री राजेश वानखेडे यांच्या प्रचारासाठी शिवसेनेच्या उपनेत्या सुषमाताई अंधारे यांच्या उपस्थितीत एक भव्य प्रचार सभा संपन्न झाली. यावेळी अंबरनाथ शहर ब्लॉक काँग्रेस कमिटीचे माजी अध्यक्ष श्री प्रदीप नाना पाटील यांनी काँग्रेस पक्षात पुनर्प्रवेश करून एक नवे राजकीय वळण आणले. प्रदीप पाटील काही काळासाठी शिवसेनेत दाखल झाले होते, आता मात्र ते परत एकदा काँग्रेसमध्ये आले असून त्यांनी यावेळी जाहीर केले की त्यांचे रक्त खरे काँग्रेसचे आहे आणि ते महाविकास आघाडीच्या उमेदवाराला प्रचंड विजय मिळवून देण्यासाठी कटिबद्ध आहेत. प्रदीप पाटील बोलताना म्हणाले की, माझ्यातील खरी ताकद काय आहे हे दाखवून देईन आणि राजेश वानखेडे यांना पंधरा ते वीस हजार मतांच्या आघाडीने निवडून आणेन, असे प्रदीप पाटील यांनी ठामपणे सांगितले. या प्रवेशामुळे राजकीय वर्तुळात चांगलीच खळबळ उडाली असून आगामी निवडणुकीत या निर्णयाचा कसा प्रभाव पडेल हे पाहणे महत्त्वाचे ठरते. सतर्क पोलीस टाइम्ससाठी नाना पटोले, अंबरनाथ.